नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील एक तरुण शेतकरी मयूर चंद्रकांत ताकवणे यांच्या ऊस प्लॉटवरती. ऊस तोडणी चालू आहे. चार एकराचा प्लॉट तुटून झालेला आहे, आपण पाहू शकता. आणि आता एक एकर पुढचा म्हणजे सदोतीस गुंठेच प्लॉट आहे हा, याची तोडणी चालू आहे.
हो,
तर सुरुवातीला या प्लॉटची ट्रीटमेंट आपण संदीप प्याज बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला सातव्या म्हणजे जुलैमध्ये चालू केलेली होती. त्या अगोदरची परिस्थिती या प्लॉटची अशी होती की हा प्लॉट डेव्हलप केलेला होता, माती वगैरे ओढून हा लेवल केलेला प्लॉट होता. त्याचबरोबर परिस्थिती अशी होती की एक महिन्यानंतर म्हणजे एक साला लागण केलेली असताना कांडी लागवड साडेचार फुटावरती झालेली होती. आणि त्यानंतर मयूरचा फोन आल्यानंतर मी प्लॉट व्हिजिटला आलो होतो, कारण तो प्लॉट त्यांची मनस्थिती होती की मोडायचा आहे, कारण त्याच्यामध्ये एवढी उगवण कमी क्षमता कमी झालेली होती. तर तो प्लॉट ठेवायला सांगितलं आपण की न मोडता त्या प्लॉटचं संगोपन तसंच करायला सांगितलं आणि पुढची ट्रीटमेंट करायला सांगितली होती. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की या प्लॉटच्या अगोदरची परिस्थिती कशी होती. तुमचं नाव सांगा अगोदर.
मी मयूर ताकवणे. सुरुवातीला मी चार एकर वावर नीट केलं. एक सहाला मी अं, कांडी लागण केली. ती कांडी लागण अं, एक महिना वाट बघून बघून ती कांडी फक्त वीस टक्केच उगवली होती. मोडायची मनस्थिती असताना मी सरांना फोन केला, साहेबांना, की तुम्ही एकदा व्हिजिट देऊन जावा, काय करायला लागेल, एक स- मोडून सरी काढू का हाय यात अं, क- टिकाऊ खोऱ्याने खांदून अं, प- डोळा लावू. तर सरांनी मला सांगितलं की मोडू वगैरे काय नका, तुम्ही यात अं, रोप लाग रोप लावा. तुम्ही या चार एकरात जवळजवळ दहा हजार रोपं लावली होती, म्हणजे इतकं नाग होती.
ही रोप लागण आपले नंतर झाले सातव्या महिन्यात, सात सातला ही पुन्हा गॅप फिलिंग केलं.
सात सातला सात सातला अ, रो- एक महिन्यानंतर ना एक महिनाभर वाट बघितली आणि त्याच्यानंतर एक सातला लागण केली.
त्याच्यानंतर बोलवल्यानंतर या प्लॉटमध्ये पुन्हा त्यांना सजेस्ट केलं की याच्यामध्ये थोडं गॅप फिलिंग करायला लागेल तर आपण रोप लागण करूया. तर मग दहा हजार रुपये चार एकरामध्ये दहा हजार रोपं लागले, म्हणजे गॅप फिलिंग करायला लागलं.
दहा हजार रोपं लावली त्याच्यात, म्हणजे त्यात नाग सांगते. हा,
आणि नंतरची ट्रीटमेंट म्हणजे संदीप प्याजच्या बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून आपला आळवणी असेल, फवारणी असेल, त्या माध्यमातून केल्यानंतर तुम्हाला पुढचा अनुभव काय आला?
पुढचा अनुभव सर अपेक्षाच नव्हती नव्वद टनाची. साठ टनाच्या पुढे गेलो तर मी प्लॉट फसलाय प्लॉट फसलाय ह्याच मनस्थितीत होतो.
बरं, आणि दुसरं असं की हा प्लॉट गेलेला म्हणजे त्यांना मोडायला ट्रॅक्टरने त्यांनी तयारी करून ठेवली होती की हे सरी मोडायची आणि पुन्हा लागवड करायची असा विषय होता.
तयारी मी तुम्हाला त्यासाठीच बोलवतो ना, मोडायसाठीच.
परंतु त्यानंतर आपल्या संदीप प्याज बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून आपले ड्रेंचिंग असतील, फवारणी असतील आणि पुढचं काय जे खताचं शेड्यूल आहे त्या सर्व त्या नियोजनाखाली हा प्लॉट केल्यानंतर आज हा चार एकराचा प्लॉट पूर्ण तुटला. या चार एकरामध्ये आपल्या ॲव्हरेज किती निघाला?
आतापर्यंत तीनशे साठ टन गेले.
म्हणजे चार एकरामध्ये तीनशे साठ टनाचा पूर्ण प्लॉट तुटून हा कारखान्याला गेलेला आहे.
तीनशे साठ नव्वद चाकू
म्हणजे सरासरी या चार एकराचे नव्वद टनाचे ॲव्हरेज बसलंय. आणि आता हा एक एकराचा प्लॉट आता सध्या पुढे चालू आहे. तर याचे सुद्धा आता आपण कांडी संख्या मोजलेली आहे, पंचेचाळीस कांडीपर्यंत, चाळीस पंचेचाळीस पन्नास कांडीपर्यंत हा पुढचा सुद्धा ऊस आहे.
तर अशा परिस्थितीत जर आपण शेतकऱ्यांनी जर मशागतीपर्यंत जर विचार केला तर पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च होतोय लागवडीचा मशागतीपासून सर्व, आणि तो करत असताना लागवड जर ती मोडायची वेळ आली आणि पुन्हा जर लागवड नवीन करायची म्हणली तर पुन्हा तेवढा खर्च. पण तो अशा कंडिशनमध्ये त्यांनी फोन केल्यानंतर त्यांच्या प्लॉटवर त्यानंतर पाहणी केली आणि नंतर सांगितलं की थोडी वाट बघा, आपल्याला याच्यामध्ये न मोडता याची पुढची ट्रीटमेंट केली आपण. आणि आज तुम्ही या हे जे उत्पादन निघाले एकशे तीनशे साठ टन म्हणजे एकरी नव्वदचं ॲव्हरेज पडले, याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आप ह्याच्यात तर समाधानी झालो मी.
बरं, तुम्ही आता त्या प्लॉट तुम्हाला आता संदीप प्याज बायोऑर्गॅनिकचा आपण जे पूर्ण ट्रीटमेंट याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
योग्य ट्रीटमेंट आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी एकदा त्याचा वापर करायला हरकत नाही असं तुमचं,
हा केला एकदा पूर्णपणे ट्रीटमेंट त्यांची घेतलीच पाहिजे तुमची.
म्हणजे असे बरेचसे शेतकरी आहेत की आपण सुरुवातीपासून जर संदीप प्याज बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून आपण पूर्ण प्लॉटची जर ट्रीटमेंट घेतली तर निश्चित तुमचं जे टनेज निघतं, इथून पाठीमागचं तुमचं ॲव्हरेज काय होतं?
शंभर टक्के रिझल्ट. साठ.
साठ टनापासून ते नव्वद टनापर्यंत गेलेत. आम्ही तर सांगतो की जर तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट वापरली तर कमीत कमी पंधरा ते वीस टनाचा तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतो. पण तुमचे जर पूर्ण वेळेत तुम्ही त्या त्या गोष्टी केल्या.
साहेब, हे ॲव्हरेज शंभर प्लसच निघलं असतं. स्वप्नाची माती वर आली आणि पिकलेली माती सगळी वरला काढल्या साईडला गेली.
हा, दुसरं असं की जे ॲव्हरेज आणखी शंभर टनाचं निघलं.